एका घनदाट जंगलात एक शहाणा सिंह राज्य करत होता. शिक्षणाचे महत्त्व ओळखून त्याने एक मोठं प्रमाण काढलं. सिंह दरबारात सिंहचं फरमान. सिंह गंभीर आवाजात, आजपासून जंगलात कोणीही निरक्षर राहणार नाही. सर्वांनी आपापली बाळं नवीन शाळेत घालावीत. प्राणी एकमेकांकडे पाहतात, आश्चर्य आणि उत्साह. हत्ती, जिराफ, उंट, मासा, ससा, माकड सर्वांची मुलं शाळेत आली. सुरुवात झाली. युनिट टेस्ट, सर्व नापास. शिक्षिका गंभीर, हत्तीचं बाळ झाडावर चढण्यात नापास. फक्त माकडाचं बाळ पास. हत्ती संतापून, काय, आमचं बाळ झाडावर चढू शकत नाही म्हणून नापास? शिक्षिका, हो, ही शाळा झाडावर चढण्याची चाचणी घेते. सर्व पालक मुलांवर ओरडतात, ट्युशन, कोचिंग. माशाच्या घरात मासाचं बाळ दुःखी. आई, मला तलावात शिकायचं आहे, येथे मला श्वासही घेता येत नाही. आई रागात, ही राजाची शाळा आहे, तुला याच शाळेत शिकावं लागेल. निकाल. प्राचार्य मंचावर, पहिला क्रमांक माकडाचं बाळ. माकड नाचतो, उड्या मारतो, खुश. इतर प्राणी निराश, रडत मुलांना ओरडतात. म्हातारा बन्या येतो शांत आवाजात. म्हातारा, का रागवता मुलांवर? झाडावर चढायचं कशासाठी? हत्ती शांत होतो, जिराफ मान वर करतो, मासा पोहतो, ससा धावतो. म्हातारा, प्रत्येकाची ताकद वेगळी असते. फक्त माकड झाडावर चढतं, पण मासा संपूर्ण समुद्र मोजू शकतो. बोध: सर्व मुलं वेगळी असतात. त्यांच्यातील गुण ओळखा, त्यांना योग्य संधी द्या. प्रत्येक मूल मोठं होऊ शकतं, पण आपल्या मार्गानं. दिग्दर्शक राजेश राठोड, उपशिक्षक, शारदा माध्यमिक विद्यालय, कळमसरे.